गरजेचं आहे. दुर्दैवानं विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही कुठेतरी कमी पडलो. तुमच्यापर्यंत आमचे मुद्दे समजून सांगण्यात, जाती जातीत तेढ निर्माण होतो हे लक्ष तुम्ही ठेवा हे सांगण्यात, आणि ह्या महिलांची जी योजना आहे ती फसवी त्यांनी योजना काढतायत हे तुम्हाला समजून सांगणं आम्ही कुठेतरी कमी पडलो. म्हणून ह्या ठिकाणी विरोधी पक्षाचे आमदार निवडून आले आणि ह्या आमदारांनी जत मतदारसंघाचं नाव चांगलं करायच्या ऐवजी अत्यंत खालच्या पातळीवर जी वडीलधारी आहेत, ज्यांना आपण जी जुनी लोक आहेत, वसंतदादांसारखी, राजाराम बापूंसारखी, अशा लोकांबद्दल अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यामुळे स्वतःची तर बदनामी करून घेतलीच, पण लोक विचारताना विचारत होते कोण हा व्यक्ती आहे, कुठला आमदार आहे. दुर्दैवानं आपल्याला सांगावं लागलं की जतचा आमदार, आणि जतची बदनामी बदनामी या व्यक्तीच्या वागण्यामुळे झाली. का कमी पडलो आपण? कुठेतरी समजून लोकांना सांगण्यात कमी पडलो की जो स्वार्थासाठी इथं आलेला आहे, त्या जतच्या माध्यमातून काहीतरी स्वतःच मोठं करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेला आहे, या व्यक्तीला आपण निवडून गेलो तर आपण कुठेतरी मागे जाऊ. बरं झालं त्यात काय, आता आपण बदल करू शकत नाही, जनतेचा निर्णय आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.